दिला का दिला का विशाल भाऊ दिला का किती दिल्या
हा दिले दादा. गुलाबी नसल हे?
गुलाबी बरं
हा ही गुलाबी सर्वात मोठी जात ते सो जात वाले दिले ते बघा मोठाले बच्चे दुसऱ्याकडे सा साडेसात साडेआठ हजार नाही भेटतात हा हे ब- दोन मिनिटं हे बच्चे साडेसात साडेआठ हजार दुसरे देतात आपण कमी मध्ये येतो ते सर्व बच्चांचे सौदा आलाय पावणे सहा हजार ने हा सर्व दिले मार्केटमध्ये स्वस्त देणार फक्त एकच विशाल विशाल फक्त
हे दिले. कोण आहे घेणार आहे, कोण आहे हा केला दिले हा पावणे सहा हजार सगळे दिले अरे वा वा वा. हा भाऊ कुठले घेणार आहे घेणार कुठे अनकवाडी का हा हा बरं कसे घेतले आता हे पावणे सहा प्रमाणे अरे वा मित्रांनो पावणे सहा हजार प्रमाणे बघा बोकड एकच नंबर घेतलेले किती बोकड घेतले
ते बी दाखवा ते बी दाखवा ना कोणीच देत नाही हा आठ आठ हजार बच्चे देतात असे.
हा ना लय भारी बच्चे दिले ना एकच नंबर क्वालिटी बच्चे दिले विशाल भाऊ मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ पारोडाचे ना मित्रांनो क्वालिटी बच्चे आणलेले फक्त पावणे सहा हजार दिलेले आहेत.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ.
हो हे दादांनी सौदा काढून दिलेला आहे शहाण्णव पासष्ट वीस अठ्ठावन्न शहात्तर पठाण अं, जर तुम्हाला यांच्याशी कॉन्टॅक्ट करून देखील तुम्ही सौदा काढू शकता त्यांची काही दलाले दलाले असेल ती व्यापारिकांना घेऊन येतात ते आता पावणे सहाला एवढे भारी बच्चे त्यांनी काढून दिले बघा नमस्कार मित्रांनो Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मी आकाश मित्रांनो आज अ, पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे हा बाजार अ, दर शनिवारी भरतो बाजार हा प्रामुख्याने गावरानीसाठी प्रसिद्ध आहे बाकी इतर जातीचे देखील बोकड वगैरे येत असतात अ, बाजारात पण नेहमी नाही येतात कधी कधी माल घेऊन येतात व्यापारी आणि दुसरी गोष्ट व्यापार हा आठ वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत चालत असतो पण आज अ, पहिल्यांदा बाजार हा दहा वाजेच्या आत आज म्हणजे साडेनऊ पावणे दहा होत आहे तोपर्यंत बाजार हा बऱ्यापैकी आवारात आलेला आहे तरी असं वाटतं की बाजार आज गरम होता बऱ्यापैकी किंवा माल कमी असेल जे असेल ते अ, दादा आज बाजार खूप लवकर आवारला गेलेला आहे काय बा म्हणजे माल कमी येतोय का माल तेजीने उप- विकला गेला मिडियम आहे का बरं कारण की आज लवकर बाजार अ, आवरला गेला दिसतोय
हो उन्हाळा लागला ना जरा थोडा फरक पडतो मग. मीडियम आहे जरा आता. हा मीडियम आहे. हा बाजार लवकर आवरला जरा.
असं आहे का?
उन्हाळा लागला थोडा फरक पडतो बाजारात.
फरक पडतो का चालेल ठीक आहे तर अ, चला दाखवतो अजून जे काही असेल शेळ्या वगैरे तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाखवतो तर मित्रांनो अ, शिरोईमध्ये मुंडी पहाट आहे त्याच्यानंतर इकडे काठेवाडीमध्ये पहाट आहे गाब नाही का
हा. हा हे बघा गाबणी आहे.
बरं काय किंमत तिची वाली आठ हजार रुपये बरं तिची नऊ हजार रुपये. बरं. तुमचा व्यापार ना? जर कोणाला लागला तर करून देशाल ना का?
लागलं तर करून देऊ.
बरं मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस डबल झिरो तेरा सत्याऐंशी सत्याऐंशी.
त्र्याऐंशी एकोणतीस डबल झिरो तेरा सत्याऐंशी. तुमचं नाव?
देवीदास धनराज निकाय.
देवेंद्र
देवीदास धनराज निकाय.
हो चालेल ठीक आहे. देवीदास धनराज. निकम ना?
निकाय.
निकाय. तुमचं गाव? वलटान. तर बघू शकता तुम्ही बाजार हा डायरेक्ट बऱ्यापैकी आवरला गेलेला आहे. आता हा कारण उन्हा उन्हाळा असू शकतो माल कमी येत असेल. माल कमी असल्या कारणाने होत आहे. बघा नगरजवळवाल्यांकडे तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील पालतूसाठी. हे बघा. बोला हा बा.
तिचे साडेसात हजार रुपये.
साडेसात हजार.
हो गाव
गाभण आहे. बरं. ही बी आपली का?
नाही आपली नाही ही एकच राहिली ते तीन दिले सहा.
एकच आणली का आज? किती आणल्या होत्या? सहा होत्या का? बरं बाजार कसं काय? बाजार लवकर आवरला गेला.
एकदम ढिल्ला आहे.
ढिला आहे? लय लवकर संपला बाजार.
ढिल्ला बाजार
माल कमी का काय विषय?
माल बी कमी आहे आणि गिराक बी नाही मोठा आहे.
बरं. सांगा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस चोपन्न.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी सतरा एकवीस चोपन्न नगर जवळाचे आबा.
दोन तीन हजार कमी आहे आज बकरी.
बरं बरं.
फुकट आहे आज. दहा हजारला चांगली बकरी आहे.
दहा हजार चांगली बकरी आज.
चार हजारला वयस्कर.
<laughs> चार हजार वयस करा. श्यामभाऊ किती बकऱ्या आणल्या त्या?
आज बकरा काय पाच सहा बकरा
पाच सहा होत्या का? बरं काय सांगता हिच्यावाली?
इथे सतरा हजार.
हिचे सतरा हजार.
सोलार
सोळा बरं. हिचे?
इथे साडे तेरा.
हिचे साडेतेरा. बच्चे कोणाचे?
बच्चे आपल्यावाले.
कोणत्या बकरीचे?
ती बघ तिकडे
हे बघा हिचे सतरा तिचे सात. तुम्ही बघू शकता हिचे काय तर बोलले? हिचे काय म्हणले? साडे तेरा हा बच्चावालीचे?
साडे सोळा.
साडे सोळा. काय पाठबोकडे का? बरं. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस पंच्याण्णव त्रेपन्न.
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस पंच्याण्णव त्रेपन्न. श्याम पाटील. रवी भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती आणल्या त्या?
आणल्या सात.
सात आणल्या त्या.
पाच इकल्या.
पाच विकल्या का? बरं हे बच्चीची आहे का?
हा इथे पाड बोकडे.
काय पाठबोकडे का काय? बरं काय किंमत सांगता? बरोबर. काय किंमत आहे?
सतरा हजार.
सतरा हजार रुपये.
ही गाभण साडे सोळा.
ही गावानीचं साडे सोळा. काय ती बाजाराची पोझिशन आज?
हिशोबाने तो हिशोबाने बकऱ्यांनी विकवल्या चांगल्या क्वालिटी बकरी विकवली.
हां बरं.
शायनिंगवाली बकरी विकवली.
विकवली हा? होतं गिराईक वगैरे काही?
होतं
होतं ना? मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस पंचेचाळीस.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस. रवी पाटील. भाऊ किती बकऱ्या होत्या आज?
सहा होत्या.
सहा होत्या. चार दिल्या का? दोन राहिल्या. बरं.
सोलावर
सोलार. मी बघा पावर.
तर काय किंमत सांगता यांची?
जोडीची बत्तीस हजार.
जोडीचे बत्तीस हजार. सोळा सोळा हजार हा? बरं जोडीचे बत्तीस हजार मित्रांनो. सोळा सोळा हजार किंमत सांगताय. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर सहासष्ट सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्र्याहत्तर सहासष्ट सत्तावीस. तुमचं नाव?
रोशन पाटील. रोशन पाटील.
रोशन पाटील. बघा मित्रांनो गावरानीची क्वालिटी ही पण आहे का? हिला दोन बच्चे बघा. खाली गड्डे बघा.
तोलावरच्या
हे बघा तोलावरची. बघा काशी कशी एकदम. तोलावरची आहे बघा इथं एकदम मांडीवर आलेली जवळ. हे बघा. भाऊ काय किंमत सांगता बकरींची?
एका शेडीची साडे सोळा हजार रुपये.
एका शेळीची साडे सोळा हजार. पट्टी घेतल्यास पुरीची पुरी?
सत्तर हजार.
हा?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजारची. किती आले ते? पाच.
पाच शेड्या आणि पाच.
बरं मित्रांनो पाच शेळींचे सत्तर हजार होते. एक सहा. सत्तरमध्ये पाच आहेत का भैया?
पाच सत्तरमध्ये पाच.
बरं. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छत्तीस ब्याण्णव चौदा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच छत्तीस ब्याण्णव चौदा. तुमचं नाव?
शुभम परदेशी.
शुभम परदेशी. नगर जवळ ना?
नगर देवळा.
मित्रांनो थोडं लेट आलो आपण आज. काही कारणास्तव. पण मग बाजार लई लवकर आवरला गेला. बाजार बारापर्यंत चालतो. पण आज साडे नऊ पावणे झाला बाजार आवरला गेला संपूर्ण. काही बघा.
तुम्ही एक किलो मागत होते पंधराशेला मी आणला की इकला नसता का मग बकरी केवढ्याला पडली असती?
बाबा चेतन भाऊ. चेतन भाऊ. ओ चेतन भाऊ. किती होत्या?
दोन हजार बस.
दोनच आहेत? बरं. बाकी?
बाकी विकल्या गेल्या आज.
किती विकल्या आज?
नऊ विकल्या. अकरा आणल्या त्या.
नऊ विकल्या. हा?
अकरा आणल्या अकरा.
अकरा होत्या का? कसं काय होता बाजार आजचा?
हा चांगला होता बरं का.
चांगला होता का? बरं. काय सांगताय? यांच्या बच्चे का यांच्या खाली?
या चार बच्चेंची सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार का? दोघी तेरा प्रमाणे चार बच्चे आणि दोन शेळ्या.
तेरा हजार रुपये. पाड वगैरे पाड.
हे बघा पाठ बोकड पाठ बोकड मित्रांनो. सव्वीस हजार रुपये किंमत तेरा प्रमाणे समोर आल्यावर होऊन जाईल कमी. चेतन भाऊ मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस झिरो सहा त्रेचाळीस.
त्र्याण्णव पंचवीस त्रेचाळीस झिरो सहा ना?
झिरो सहा त्रेचाळीस. हा झिरो सहा.
त्रेचाळीस झिरो सहा त्रेचाळीस. चेतन रावते. या बघा मित्रांनो अशा मोठ्या मापाच्या शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटतील. हे बघा. तुमच्या आहे का? कुठलं गाव? जळगाव? आपला जिल्हा? खे खेडगाव का? मी जळगाव असतोय. खेडी खेडगाव. मित्रांनो खेडी खेडगावचे ऐकायला जळगाव येत होतो. बरं काय किंमत आहे शेडींची? काय किंमत आहे? सोळा हजार आणि एक. गाबणी सगळ्या? गाबन जणेगाच्या बच्चावाल्या बी. तर सोळा हजार आणि बघा अशा शेळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या असतात. घेताना मोठी हड्डीची शेळ्या घ्यायच्या.
मोबाईल नंबर सांगा.
या चौऱ्याऐंशी एकोणसाठ ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो सहा
चौऱ्याऐंशी एकोणसाठ ब्याऐंशी अठ्ठ्याहत्तर झिरो सहा. तुमचं नाव?
समीर खाटे.
समीर खाटी खेडगाव हा मोठं खेडगाव.